और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 27 लाख लोकसंख्या असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात YCM हे एकमेव रुग्णालय असून या ठिकाणी कोणत्याही दाखल्यासाठी किमान 3-3 तास ताटकळत उभे राहावे लागत असल्याने महापालिकेने जन्ममृत्यू दाखला कार्यालयात कर्मचारी व साहित्याची वाढ करावी अशी मागणी नारी संघटनेच्या संस्थापिका पूजा राजू सराफ यांनी पत्रकाद्वारे केली आहे. याविषयी पूजा सराफ यांनी निवेदनात म्हटले आहे की संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरासाठी YCM या संत तुकाराम नगर येथील महापालिकेच्या रुग्णालयात केवळ एकाच ठिकाणी सोय करण्यात आली आहे. जन्ममृत्यू दाखल्यासाठी दिवसभरात किमान 80 ते 90 नागरिक येतात, मात्र त्या ठिकाणी केवळ 2च कॉम्प्युटर असल्यामुळे 2 ते 3 तास दाखल्यासाठी ताटकळत उभे राहावे लागते. शिवाय त्या ठिकाणी मोठा गोंधळ वाढत असल्याने जन्म दाखल्यासाठी वेगळी आणि मृत्यू दाखल्यासाठी वेगळी व्यवस्था करावी, तसेच कर्मचारी व कॉम्प्युटर वाढवावेत जेणेकरून नागरिकांचे हाल होणार नाहीत असेही पूजा सराफ यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे. या निवेदनाच्या प्रती जन्ममृत्यू दाखल्याच्या निवेदनाच्या प्रती माननीय आयुक्त पिंपरी चिंचवड मनपा, माननीय आमदार अण्णा बनसोडे, माननीय आमदार अश्विनीताई जगताप, माननीय आमदार महेशदादा लांडगे, माननीय आमदार उमाताई खापरे, YCMचे डीन डॉक्टर राजेंद्र वाबळे सर, अतिरिक्त आरोग्य अधिकारी दाडेवार सर, डॉक्टर महेश आसळकर यांना देण्यात आल्या.
काय सांगाल मॅडम, तुम्ही आत्ता आयुक्तांना निवेदन दिलं की YCM मध्ये काय लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी पूजा राजेंद्र सराफ. जन्ममृत्यूचा दाखला त्यांनी संगणक वाढवावीत आणि स्टाफ वाढवावा असे निवेदन मी त्यांना केलेले आहे. आज YCMमध्ये जाऊन आले, दादेवार सरांनाही भेटून आले, तर त्यांनी म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. ते म्हणतात आम्ही जे आहे ते प्रॉपर केलेले आहे, तर त्यांना तसं काही वाटत नाही. पण मला असं वाटलं की बाहेर लोकसंख्या जास्त आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी 99-100चं टोकन नंबर त्यांनी दिलेलं होतं ऑलरेडी आता. तर मला असं वाटतं की स्टाफ वाढवावा आणि संगणक एक दोन तरी पाहिजे, एक मिनटं अजून एक्स्ट्रा पाहिजे.
तिथं रांगेच्या रांगा लागलेल्या असतात, त्याबद्दल नागरिकांना होणारा त्रास याविषयी काय सांगाल?
हो, असतात ना. त्रास होतो त्यांना. मग ते त्रास कमी होण्यासाठीच आपण त्यांना निवेदन दिलेले ना, जेणेकरून त्यांना त्रास होता कामा नये.
जर समजा ही जी तक्रार तुम्ही निवेदन दिलेलं आहे याची जर समजा पूर्तता किंवा त्यांनी लक्षच घातलं नाही तर पुढं जी काहीच आपली संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून काय आव्हान असेल किंवा काय कारवाई कराल आपण?
बघू ना आपण पहिलं स्टेप बाय स्टेप जाऊयात. आता आम्ही आयुक्त साहेबांना आता लेटर दिलं, बघू आता आमदार वगैरे कोण काय करतंय काय नाही, मग पुढचं ठरवूयात कशा पद्धतीने.
तुम्हाला आयुक्त साहेब काही म्हणाले काय?
हां,
आयुक्त साहेबांना तुम्ही पत्र दिलं त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
ते काय नाही, त्यांनी जस्ट घेतलं, काहीच बोलले नाही ते, ठीक आहे म्हटले.
आता तुमच्या संस्थेच्या जे संस्थेचं नाव आहे त्या त्या कोणत्या संस्थेच्या नावाखाली अर्ज दिलेला आहे तुम्ही?
नारी शक्ती संस्था.
नारी शक्ती
संस्था.
यापूर्वी मॅडम अनेक जणांनी अर्ज दिलेला आहे आणि आम्ही स्वतः पाठपुरावा केलेला आहे महावायशममध्ये खिडकीच्या संबंधी जी गर्दी होती, लोकांना जो त्रास होतो त्या संबंधी.
अच्छा. बरं. बरं.
परंतु तिथं कामगार म्हणजे स्टाफ जो आहे तो कमी प्रमाणात असल्यामुळं तो त्यांचा पॉईंट आहे, वीक पॉईंट आहे, त्या अनुषंगाने तिथं करणं शक्य होत नाही असं त्यांनी सांगितलं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे मग?
माझं म्हणणं त्यांनी वाढवायलाच पाहिजे, कारण भरपूर लोकसंख्या आहे तिथे येणारं, त्यांचे हाल होतात आणि त्यांनी ते करायलाच पाहिजे.
मग मॅडम ऐकतो ना तुम्ही, आता प्रत्यक्ष भेटलात, मग त्यावेळेस तुम्ही का त्यांना प्रश्न केला नाही तसा?
त्यांना नाही, आता मी त्यांना जे मला बोलायचं त्यांना सांगितलं ना वाढवायला, त्यांचे ठीक आहे ठीक आहे करून त्यांनी घेतलंय ना निवेदन, तर हातात घेतलं. बघूया आता पुढे काय होतंय ते.
नाही जर त्यांनी मान्य केलं तर मग काय करणार?
बघू, ठरवूयात पुढं काय करायचं ते.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.